THANE Rashtrawadi Ajit Pawar गट यांच्या वतीनं 6 जुलै आणि 7 जुलै 2024 या दोन दिवशी अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखल्यांचं मोफत शिबिर आयोजित केलंय. ठाण्यामधील माता भगिनी या शिबिराचा जास्तीत जास्त फायदा घेतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना यशस्वी व्हावी यासाठी आम्ही कामाला लागलो आहोत, अशी माहिती अजित पवार गटाचे नेते आनंद परांजपे यांनी दिली आहे.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री जे वित्त आणि अर्थमंत्री पण आहेत, यांनी महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त बजेट 24-25 ज्यावेळेला सदनामध्ये सादर केलं त्यावेळेला राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या महायुतीच्या सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींसाठी त्याची घोषणा केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही घोषणा त्या अर्थसंकल्पामध्ये घोषित करण्यात आली. वय वर्ष 21 ते 60 महाराष्ट्रातल्या राहणाऱ्या तमाम माझ्या माता भगिनींना प्रतिमहा 1500 रुपये दरमहा त्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होणार आहेत. आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या महायुतीच्या सरकारने घोषणा जाहीर केल्या केल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने जे आमचं फ्लावर व्हॅली इथे मध्यवर्ती कार्यालय आहे, इथे शनिवार दिनांक 6 जुलै 2024 आणि रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 5 ह्या वेळेमध्ये माझ्या माता भगिनींसाठी अधिवास दाखला, जो डोमिसाईलचं सर्टिफिकेट लागणार आहे तो फॉर्म भरताना आणि 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला उत्पन्नाचा दाखला, ह्या दोन्ही दाखल्यांचं मोफत शिबिर आम्ही ठेवलेलं आहे. मला विश्वास आहे की ठाण्यातील माझ्या सर्व माता भगिनी या कॅम्पचा अधिकाधिक फायदा घेतील. शेवटी महायुतीचं सरकार आहे. या योजनेला नाव माननीय मुख्यमंत्र्यांच्या नावानेच ही लाडकी बहीण योजना आहे, पण त्या योजनेची घोषणा आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थ व वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी केल्यानंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून ही योजना यशस्वीरित्या महाराष्ट्रामध्ये अंमलात यावी यासाठी आम्ही या कामाला लागलेलो आहोत.
शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांचं प्रवचन राष्ट्रवादी.
नाही, शेवटी ते महायुतीचे मुख्यमंत्री आहेत. ते जरी शिवसेनेचे प्रमुख नेते असले तरी ते महायुतीचे मुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या महायुतीतल्या सरकारमधला एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे.
2 दिवसांपूर्वी जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या स्थळी.